नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण मार्च, एप्रिल आणि मे उन्हाळ्याच्या या 2-3 महिन्यामध्ये कोथिंबिरीचं 100% यशस्वी उत्पादन कसं घ्यायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तापमान खूप जास्त असते आणि जास्त तापमानामुळे कोथिंबीर पिकाची इथं जळ खूप मोठ्या प्रमाणात होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो उत्पादन जे इथं पाहिजे तसं निघत नाही. शेतकरी मित्रांनो, उन्हाळा हा कोथिंबीर पिकासाठी ऑड सीझन मानला जातो, कारण तापमानामुळे पिकाची होणारी जळ, पाण्याची कमतरता यामुळे उत्पादनात मोठी घट येते आणि त्यामुळे या 2-3 महिन्यामध्ये शेतकरी कोथिंबीरीची लागवड करणं सहसा टाळतात आणि याचा जो तो काही थेट परिणाम आहे तर तो बाजारपेठेवर होतो. म्हणजे उत्पादन कमी असल्याने मार्केटमध्ये या पिकाची जिथं आवक ऑटोमॅटिकली कमी राहते, परिणामी कोथिंबीरीला मार्च, एप्रिल आणि मे महिन्यामध्ये चांगला दर मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी आपण कोथिंबीर पिकाचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून कोथिंबीरीची जळ होणार नाही आणि उत्पादन चांगलं निघेल, यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला सांगतो. त्या पद्धतीने जर तुम्ही कोथिंबीरीचं नियोजन केलं तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा कोथिंबीरीचं चांगलं उत्पादन घेऊन जबरदस्त नफा या पिकातून तुम्ही जे तर मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern या यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका, म्हणजे असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओज तुम्हाला जे तर पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी जे काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये पहिला मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या शेतामध्ये तुम्हाला कोथिंबीरीची पेरणी करायची तर त्या शेताला शेतकरी मित्रांनो पेरणी करण्या अगोदर आपल्याला चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भिजून घ्यायचे. तुम्ही रेन पाईपनं शेत भिजू शकता, स्प्रिंकलरनं भिजू शकता किंवा मग शेतकरी मित्रांनो पाट पाण्यानं तुम्ही शेत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी भिजून घेऊ शकता. शेत भिजून घेताना शेतकरी मित्रांनो शेत कुठेही त्या ठिकाणी कोरडं राहणार नाही याची काळजी घ्यावी आणि कमीत कमी जमिनीमध्ये 1 फुटापर्यंत ओलावा जाईल अशा पद्धतीनं शेत त्या ठिकाणी भिजून घ्यायचं आहे. आणि नंतर वापसा कंडिशन आल्यानंतर परत एकदा आपल्याला रेन पाईपनं किंवा स्प्रिंकलरनं परत एकदा शेत जे आहे तर भिजून घ्यायचं. म्हणजे एकदाच शेत भिजून घेतल्यानंतर लगेचच त्याच्यामध्ये कोथिंबीरीची पेरणी करायची नाही, तर 2-3 दिवसाच्या अंतरानं असं आपल्याला 2 वेळेस शेत त्या ठिकाणी भिजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस वापसा कंडिशन आपल्या शेतामध्ये येईल त्यावेळेस त्याच्यामध्ये कोथिंबीरीची जिथं पेरणी करायची. यामुळे शेतकरी मित्रांनो काय होईल की शेत भिजून घेतल्यामुळे शेतामध्ये जी काही जमिनीमध्ये जी काही उष्णता आहे तर ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी कंट्रोल होते, म्हणजे जमीन चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी थंड होण्यास मदत होते आणि त्यामुळे शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीची उगवण काळामध्ये जी काही होणारी जळ आहे तर ती जळ त्या ठिकाणी होत नाही.
तर हा जो पहिला मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे पेरणी करण्या अगोदर शेत आपल्याला भिजून घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. थोडा वेळ लागेल शेतकरी मित्रांनो, परंतु चांगलं उत्पादन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीनं त्या ठिकाणी शेत अगोदर भिजून घेणे आणि त्यानंतर वापसा कंडिशनमध्ये आल्यानंतर पेरणी करणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कोथिंबिरीची पेरणी करता तर पेरणी करत असताना बियाणं कोथिंबिरीचं खूप खोलीवर जाणार नाही याची काळजी घ्यावी. आता कोथिंबिरीच्या बियाणाला उगण्यासाठी कमीत कमी 8 ते 10-12 दिवसापर्यंतचा वेळ लागतो आणि मग अशा कंडिशनमध्ये शेतकरी मित्रांनो, जर कोथिंबिरीचं बियाणं 4-5 इंचापर्यंत खोलीवर जर गेलं तर ते किंबहुना जमिनीमध्ये कुजू शकतं, त्याची उगवण होऊ शकत नाही, ते दबू शकतं. त्यामुळे पेरणी करताना शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेरणी यंत्रानं पेरणी करणार असेल किंवा हातानं तुम्ही धनी टाकणार असेल तर धनी जमिनीमध्ये कमीत कमी 1 ते 1.5 इंचापर्यंतच खोलीवर जाईल अशा पद्धतीनं कोथिंबिरीची जी तर ती पेरणी करावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजेच जी काही धनी तुम्ही घेणार आहे तर धनी पेरणी करण्या अगोदर जमिनीवर चपलेच्या साहाय्यानं त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे रगडून घ्यावे. कारण याला पण एक शास्त्र आहे शेतकरी मित्रांनो. जमिनीवर जर तुम्ही चपलेच्या साहाय्यानं धनी रगडून त्याची जर पेरणी केली तर शेतकरी मित्रांनो, त्या धान्याची 100% त्या ठिकाणी उगवण होते. चांगल्या प्रकारे रगडायचे म्हणजे प्रत्येक धान्याचे 2 तुकडे होईल अशा पद्धतीनं धनी रगडून आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचे आणि त्याच्यानंतर ती पेरणी करायची. आता पेरणीवेळी शेतकरी मित्रांनो, आपल्याला काही बुरशीजन्य रोगाचा म्हणजे सुरुवातीच्या काळात पिकामध्ये प्रादुर्भाव होऊ नये, त्याच्याची जळ होऊ नये, त्यासाठी बियाणाला एक बीज प्रक्रिया करून घ्यायची, जेणेकरून उगवणसुद्धा त्या ठिकाणी चांगली होईल. तर शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रियेमध्ये तुम्ही रासायनिक बीज प्रक्रिया करू शकता किंवा जैविक बीज प्रक्रिया त्या ठिकाणी करू शकता. तर याच्यामध्ये प्रति किलो 2 ग्रॅम ट्रायकोडर्मा पावडर अशा पद्धतीनं तुम्ही जे काही धनी घेणार आहे तर त्या धान्याला चांगल्या प्रकारे बीज प्रक्रिया करायची आणि त्याच्यानंतरच धान्याची तुम्हाला पेरणी करायची. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच पेरणी वेळी आपल्याला एक रासायनिक खताचा डोससुद्धा कोथिंबीर पिकाला देणं तिथं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला फक्त नत्र आणि फॉस्फेट हे दोनच घटक असलेलं खत वापरायचे. तर मग शेतकरी मित्रांनो, त्यासाठी तुम्ही 24-24-0 फक्त याच खताचा सुरुवातीच्या काळामध्ये पेरणीवेळी कोथिंबीरीच्या वापर करायचा आहे, एकरी 1 बॅग अशा पद्धतीनं तुम्ही पेरतेवेळी जे इथं खत व्यवस्थापन कोथिंबीरीच्या पिकाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा येतो शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन. पेरणी केल्याच्या नंतर आपल्याला लगेच 2-3 तासाच्या आतमध्ये कोथिंबीर पिकाला त्या ठिकाणी पाणी देणं गरजेचं आहे. म्हणजे अगोदर आपण शेत ओलं करून घेणार आहे तर ते शेत पूर्णपणे त्या ठिकाणी सुकणार नाही याची काळजी घ्यायची. आणि शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये पाणी जे व्यवस्थापन आहे ते अतिशय तंतोतंत आणि नियमित करणं कोथिंबीरीच्या पिकाला फार गरजेचं आहे. कारण थोडंसं जरी तुम्ही शेत सुकू दिलं शेतकरी मित्रांनो तर उच्च तापमान, जमिनीतून येणारी वाफ याच्यामुळे शेतकरी मित्रांनो जे काही सुरुवातीच्या काळामध्ये जे कोंब आहे तर ते नाजूक असतात आणि त्यामुळे त्याची मोठ्या प्रमाणात जळ होऊ शकते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो पाणी व्यवस्थापन करणं अतिशय गरजेचं आहे आणि ते टाईम टू टाईम करणं गरजेचं आहे. खूप जास्त शेत वापसा कंडिशनमध्ये येऊन देऊ नका, म्हणजे शेत वरून खपली धरणार नाही अशा कंडिशनमध्ये शेत आपल्याला जाऊ द्यायचं नाही आहे. हा मुद्दा झाला एक पाणी व्यवस्थापनाचा, हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तुम्ही जर थोडंसं जरी चुकला तर संपूर्ण तुमचा जो काही खर्च आहे तर तो वाया जाण्याचा धोका असतो, म्हणजे पीक तुमचं पूर्णपणे त्या ठिकाणी वाया जाऊ शकतं. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे तण नियंत्रण. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर पिकामध्ये तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर बिलकुल करू नये. तणनाशकामध्ये हीट खूप जास्त असते शेतकरी मित्रांनो. शिवाय उन्हाळ्यामध्ये तापमान जास्त असल्यामुळे तुम्ही जर अशा कंडिशनमध्ये कोथिंबीर पिकात तण नियंत्रणासाठी तणनाशकाचा वापर केला तर शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त तुमच्या कोथिंबीर पिकाची जळ होऊ शकते, त्याची वाढ थांबू शकते, तुमचं कोथिंबीरीचं पीक जे आहे तर ते पिवळं पडू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर पिकात तण नियंत्रणासाठी शक्यतो मंजुराच्या साहाय्यानं खुरपणी करावी, तणनाशकाचा वापर हा टाळावा. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजेच उगवण झाल्याच्या नंतर जवळपास 15 ते 20 दिवसांच्या दरम्यान, म्हणजे ज्यावेळेस आपलं कोथिंबीरीचं पीक डोके फोडण्याच्या अवस्थेत किंवा जे काही फुटवे फोडण्याच्या अवस्थेत असतं तर त्या अवस्थेमध्ये आपल्याला कोथिंबीरीला एका एकरला कमीत कमी 20 ते 25 किलो युरिया देणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून लवकरात लवकर आपल्या पिकाची जिथं वाढ होईल, पीक हिरवगार असेल. त्यासाठी आपल्याला 20 ते 25 किलो युरियाचा एक डोस कोथिंबीरीचं पीक 15 ते 20 दिवसाचं झाल्याच्या आसपास त्या ठिकाणी द्यायचं आहे. आणि युरिया दिल्याच्या नंतर लगेचच 2-3 तासामध्ये आपल्याला कोथिंबीर पिकाला पाणी व्यवस्थापन जे आहे तर ते करून घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुढचा मुद्दा तो म्हणजेच कोथिंबीर पीक हे 20 दिवसाच्या आसपास झाल्यानंतर, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही युरियाचा डोस देणार आहे तर युरियाचा डोस दिल्याच्या नंतर 1 ते 2 दिवसांनी शेतकरी मित्रांनो आपल्याला कोथिंबीर पिकामध्ये एक दर्जेदार फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, जेणेकरून तुमची कोथिंबीर जी तर कवळी, लुसलुशीत, हिरवीगार राहील, पिवळी पडणार नाही शेतकरी मित्रांनो आणि कोथिंबीर पिकामध्ये तुमच्या टाका पडणार नाही. आणि अशी कोथिंबीर जर तुम्ही मार्केटमध्ये नेली शेतकरी मित्रांनो तर त्या कोथिंबीरीला इतर म्हणजे कोथिंबीरीच्या तुलनेमध्ये 2 पैसे जे तर शिल्लक मिळतात. म्हणजे मार्केटमध्ये तुमची जी काही कोथिंबीर आहे तर ती पिवळी असायला नको, तिच्यावर टाका पडलेला असायला नको, आणि कोथिंबीर हिरवी गार आणि कोवळी लुसलुशीत असायला पाहिजे. अशा कोथिंबीरीला मागणी जी आहे तर ती चांगली मिळते. त्यासाठी शेतकरी मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला एक दर्जेदार फवारणी करून घेणं गरजेचे आहे. फवारणीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त टॉनिकचा वापर करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये तुम्ही ॲमिनो बेस असलेलं कोणत्याही कंपनीचं टॉनिक हे घेऊ शकता. यामध्ये तुम्ही ॲम्बिशन घेऊ शकता, इसाबियन घेऊ शकता किंवा मग शेतकरी मित्रांनो याच्यापेक्षा जर तुम्हाला चांगल्या प्रकारचं टॉनिक पाहिजे असेल तर तुम्ही बायोविटा एक्सचा सुद्धा कोथिंबीरीच्या पिकामध्ये फवारणीसाठी वापर हा करू शकता. कोथिंबीर पिकामध्ये शेतकरी मित्रांनो रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल म्हणजे मावा वगैरे तुडतुडा जर तुम्हाला दिसत असेल तर त्याच्या नियंत्रणासाठी फवारणीमध्ये तुम्ही उलाला किंवा इमिडाक्लोप्राइड यासारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकता. जळ वगैरे तुम्हाला दिसत असेल शेतकरी मित्रांनो कोथिंबीरीच्या पिकामध्ये उगवण झाल्याच्या नंतर तर तशा कंडिशनमध्ये तुम्ही एखादं बुरशीनाशक ज्यामध्ये तुम्ही रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा फवारणीमध्ये जे तो वापर हा करू शकता. शेतकरी मित्रांनो जे काही कीटकनाशक आणि बुरशीनाशक ही तुम्हाला आवश्यकतेनुसार फवारणी करायची, म्हणजे जळ असेल तरच तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचे आणि रस शोषण करणारी कीड जर असेल तरच तुम्हाला कीटकनाशक घ्यायचे. नाहीतर मग शेतकरी मित्रांनो तुम्ही प्लेन जे काही टॉनिक मी सांगितले तर त्या टॉनिकची प्लेन फवारणीसुद्धा अशा कंडिशनमध्ये तुम्ही ही कोथिंबीरीच्या पिकामध्ये घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीनं जर तुम्ही कोथिंबीरीचं उन्हाळ्यामध्ये नियोजन केलं तर तुम्ही भरघोस उत्पादन कोथिंबीर या पिकाचं उन्हाळ्यामध्ये सुद्धा घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.